माझा आणि स्वयंपाकाचा खरं तर काहीच संबंध नाही.
किचनचं एक वेगळं मॅनेजमेंट असतं आणि त्याचा अभ्यास किती महत्त्वाचा आहे हे आज कळलंय.
एखादी डिश जर थोडी उन्नीस बीस आहे तर लगेच आपण की I don't like this, send it back वगैरे असं. टॉक टाइम म्हणतात ते मला, फुल टॉक टाइम आहे म्हणून. किचनमध्ये मी फार रमत नाही, घरातल्या रेस्टॉरंटच्या रमते. आज मी किचनमध्ये होते आणि मी कम ऑन बॉईज या लेवलला, तर आमचे सगळे okay okay come on boys वगैरे. म्हणजे हे सगळं काय चाललंय इकडे?
जसा आमचा सिक्रेट मसाला किचनमध्ये आहे ना, तसं आमचा पार्टनरशिपचा पण आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. बरं, मी आता आहे दादरमध्ये. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, फिश खायला आवडते का? दादरमध्ये एक सुंदर रेस्टॉरंट ओपन झालंय. अभिनेत्री shreya bugde आणि उद्योजिका उज्वल सामंत या बिझनेस पार्टनर्सने हे रेस्टॉरंट उभं केलंय. बरं, हे रेस्टॉरंट नक्की कसं आहे आणि इथे कोणत्या कोणत्या पद्धतीचे फिश मला खायला मिळणार आहे, चला बघूयात. बरं, हा इंटरव्ह्यू सुरू करण्याआधी मी ज्या बिझनेस वुमनबद्दल बाहेर बोलले तुमच्याशी, त्यांनी आज स्वतःच जेवण बनवलंय, त्यांनी कस्टमरकडे जाऊन स्वतःच ऑर्डर घेतली आहे, त्यांना सर्व देखील केले, फक्त मॉप मारायचा बाकी आहे असं मला कळतंय आणि ते चेहऱ्यावरूनही कळते. पण हे हा ग्लो वेगळा आहे. काय सांगाल, आत्ता किती थकलाय?
ॲक्च्युली वीकेंड आहे आणि जस्ट रेस्टॉरंट ओपन झालंय, तर क्वाईट फ्रँकली असं असतं ना की कधीतरी मनातनं your expecting की फुल व्हावं आणि वेटिंग असावं, पण physically mentally you are not even ready. तर आम्हाला असं झालं की उप्स, फुल झालं आणि then there was waiting. So kitchen was obviously सगळं नवीन आहे, सगळी team, everyone is getting together आणि संडे असल्यामुळे आमचेही गेस्ट काही आले होते. So Ujjwal also wanted to attend to a few of them, पण असं झालं की इतकी लोकं यायला लागली, we had to hit the kitchen. माझा आणि स्वयंपाकाचा खरं तर काहीच संबंध नाही, पण ऑर्डर बाहेर पोचेपर्यंत, लोकांच्या टेबलपर्यंत जे काही किचनमध्ये करावं लागतं रेग्युलरली ते सगळं मी करत होते. आणि हिनी जवळजवळ शेगडीपर्यंत ती पोचली होती, पण आमचे शेफ असं म्हणाले, मॅडम राहू दे, आम्ही करतो. No no but jokes apart, हा सगळा गमतीचा भाग आहे. पण frankly we really enjoy doing this. म्हणजे खरं तर ह्याचसाठी अट्टाहास केला होता असं म्हणायला हरकत नाही. पण Ujjwal will be able to elaborate more on the kitchen experience, I think.
अ, मला असं वाटतं की पहिली गोष्ट म्हणजे मी दादरकरांचे आणि कुठून कुठून लांबून लांबून आलेल्या सग हां सगळ्या लोकांचे मी आभार मानते जे काल आणि आज असे गर्दी करून जेवायला येत आहेत आणि आम्हाला भरभरून प्रतिसाद देत आहेत.
पनवेल, डोंबिवली वगैरे.
पण झालं एवढंच की त्यांच्या प्रतिसादाला आम्ही मला वाटतं थोडं हलक्यात घेतल्यामुळे, म्हणजे हलक्यात म्हणजे आम्हाला expected नव्हतं, त्यामुळे आम्हाला चांगलंच कामाला लागायला लागलंय.
We not expecting.
आणि किचनचं एक वेगळं मॅनेजमेंट असतं आणि त्याचा अभ्यास किती महत्त्वाचा आहे हे आज कळलंय आणि मजा आली ते सगळं शिकताना. म्हणजे खूप थिअरी आयुष्यात आपण ऐकत असतो, वाचत असतो, एक्झिक्यूट करताना जे होतं ना ते आज अनुभवलंय. पण देव करो रोज असंच असू दे आणि सगळ्यांचा भरभरून प्रतिसाद असाच आम्हाला मिळावा असे.
अगदीच. पण माझा सुरुवातीलाच हा प्रश्न राहील की आपण ना टेबलवर बसून फार जजमेंटल होतो पटकन. अरे का लवकर ऑर्डर नाही येते, काय करतात हे लोक, इतके पैसे घेतात आणि देत नाही लवकर. आपण खूप पटकन रिॲक्ट करतो, आपण काहीतरी वेटर्सवर चिडतो, आपण त्यांना नंतर सॉरी बोलतो, पण आपण खूप पटकन जजमेंटल होतो. आता जेव्हा स्वतःचं रेस्टॉरंट आहे, आता काय थोडं
मी हे सगळं करणं थांबवलं. मी आधी असं नाही करायचे, पण कधीतरी असं व्हायचं की जेव्हा आपल्याला सर्व्हिस उशिरा येते किंवा खूप वेळ थांबलोय, काहीतरी मेन्यूमध्ये मदत हवी, nobody is able to tell की काय मागवा काय नाही. सो आपलं असं कोणाला तरी पाठवा, हे काय चाललंय असं होतं आणि इमिजिएटली you start reacting. किंवा एखादी डिश जर थोडी उन्नीस बीस आहे तर लगेच आपण की I don't like this, send it back वगैरे असं. तर मी एनिवे हे खूप करत नाही, पण थोडंफार जिथे करत होते किंवा माझे मित्रमैत्रिणी नातेवाईक जिथे करायचे, तर जेव्हापासून आम्ही हे सगळं करायला घेतलंय, ह्याचं जेव्हा प्री प्रोडक्शन सुरू होतं तेव्हापासून माझा रवैया एकदम बदलला. म्हणजे थांबा रे, ती पण जरा माणसं आहेत, आणतील, इतकी घाई करायची गरज नाही. Because मला ते दिसत होतं की माझं रेस्टॉरंट जेव्हा होईल आणि असं जेव्हा होईल, I want people to understand. पण लोक आहेत, आपण काय म्हणतो की शेवटी कस्टमर हा देव असतो, त्याच्यामुळे त्यांना वेळेत सगळं मिळणं आणि त्यांना केटर करणं ही आपली जबाबदारी आहे. पण मजेची गोष्ट ही आहे की दोनच दिवस झालेत रेस्टॉरंट ओपन होऊन आणि मी आणि उज्ज्वल सगळ्यांना येऊन येऊन सांगतोय की थोडा सर्व्हिसमध्ये वेळ लागेल किंवा एक्स वाय झी जे काय आहे ते, तर सगळेजण थांबून, म्हणजे तसा वेळ लागत नाहीये, इतकं थांबावं लागत नाहीये, तरी सुद्धा ते असं म्हणतात नाही नाही काय प्रॉब्लेम नाही, आम्ही आरामात आलोय, येऊ द्यात तुमचं. सो एक घरामध्ये जो फील असतो ना की ठीक आहे घाई करू नकोस वगैरे, तर खूप सांभाळून घेत आहेत. So I think yeah it's an it's going to be a joy ride असं वाटतं.
अगदीच. मी उज्ज्वल मॅमकडे येईन की ही मैत्री कशी झाली, कारण मैत्री होणं एक वेगळी गोष्ट आणि त्याच मैत्रीसोबत एक बिझनेस उभारणं, म्हणजे असं म्हणतात ना की मैत्री करा पण ती मैत्रीत बिझनेसमध्ये आणू नका असं म्हणतात, पण जेव्हा ही मैत्री बिझनेसमध्ये येते तेव्हा उदाहरणं सेट झालेली आपण पाहिली आहेत, म्हणजे मोठ्या मोठ्या ब्रँड्सची. हे स्वप्न कधी बघितलं आणि मैत्री कधी जेल झाली?
अं, <clears throat> माझ्या पहिल्या माझं पहिलं जे व्हेंचर होतं आहे म्हणजे त्यामध्ये श्रेया ब्रँड अँबॅसिडर होती. ती सुद्धा काहीतरी असंच सोशल मीडिया आणि बिझनेसशी रिलेटेड काम चालू असतानाच मला भेटली होती. नंतर आम्ही तिला विचारलं होतं आणि ती आनंदाने ब्रँड अँबॅसिडर झाली.
तिने तिथेही खूप मेहनत घेतली होती. एवढी मेहनत घेणारी व्यक्ती कुठे मिळते?
<laughs>
त्यामुळे
तिने मला ठेवून घेतलंय, हीच ती म्हणून तिने मला ठेवून घेतलं.
नाही, हा विनोदाचा भाग झाला. पण हां, हे खरं आहे की मला ना फार मी खूप पर्टिक्युलर आहे कामाच्या बाबतीत. एक स्वभाव आहे तो माझा आणि तशा टाईपची कोणीतरी व्यक्ती बरोबर असणं तरच मी मॅचअप आणि कॅचअप दोन्ही गोष्टी होऊ शकतात असं आहे माझं. तर मी रेस्टॉरंट टाकायचा जेव्हा विचार केला तेव्हा श्रेयाचा विचार केला. आमचा अजूनही एक पार्टनर आहे, पण तो माझा भाऊ आहे, त्यामुळे त्याचा विचार नाही गेला.
तो होताच.
हो, तो होताच. पण हां, मग हिला विचारलं आणि मला माहिती होतं ही नाही म्हणणं शक्य नाही, कारण आधी ती आनंदाने झाली होती. सो अशा प्रकारे आम्ही पुढे गेलो.
पण जेव्हा एखाद्या बिझनेसचं नाव ठेवलं जातं त्याला एकदम काय म्हणतात तुमची म्हणजे अजून एक जे बिझनेस पार्टनर आहेत यतीन म्हणून, तर हे किती इम्पॉर्टंट होतं की नाव काहीतरी वेगळं पाहिजे. कारण का जेव्हा मी नाव बघते तेव्हा खरंच मला युरोपियन स्टाईलचं रेस्टॉरंट किंवा नावावरून थोडंसं वेस्टर्न किंवा थोडंसं इंग्रजी असं काहीतरी वाटलेलं. पण जेव्हा मी आत येते तेव्हा मला ऑथेंटिक फूड येतं. दादरमध्ये ऑलरेडी असे रेस्टॉरंट आहेत ज्यांची नावं फार रुटेड आहेत. अशा वेळेला वेगळं नाव खवय्यांसमोर आणणं हे किती चॅलेंजिंग होतं.
सी, सो I feel की कुठल्याही ब्रँडचं जे स्टँडिंग आहे, त्याचं जे पोझिशनिंग आहे, ते नेहमी त्याच्या नावावरनं आधी होतं. कारण आधी चर्चा तशीच सुरू होते की कुठेतरी काहीतरी उघडलंय. जसं सिनेमाचं होतं, सिनेमाच्या बाबतीत सुद्धा खूप वेगळं स्ट्रायकिंग काही टायटल असलं की आपण म्हणतो आहे this is something different. तर तो एक थॉट होताच that like you sed की त्या ट्रेडिशनल ती नावं सगळी उत्तमच आहेत, ते सगळं इतकी वर्ष त्याच ह्याच्यावरती ते सगळं चाललंय. पण बेसिक थॉट असाच होता की ते खूप जेवण आपल्याला सगळं ट्रेडिशनल द्यायचं आहे, पण त्याचा लुक अँड फील जो आहे तो खूप शीक, लाईक you sed, थोडासा वेस्टर्नाइज्ड. कारण आजकालचं जे कल्चर आहे, आजकालचा जो ट्रेंड आहे, तर माझे आई बाबा सुद्धा अशा प्रकारच्या रेस्टॉरंटमध्ये येऊन जेवतात. मग they don't say की नको तिथे काहीतरी अशी यंग मुलं जात असतील वगैरे. आजकाल आई वडील सुद्धा, म्हणजे ती जी जनरेशन आहे, रादर सिनियर सिटीजन्स वगैरे, they like to try places that are looking urban and little global असं. आणि जेव्हा आपण म्हणतो की आपलं जेवण आपलं जेवण मराठी पद्धतीचं, महाराष्ट्रीयन पद्धतीचं, तर मग त्याला खूप असं संकुचित करून का आपण ठेवतो, म्हणजे नावापासून. We thought that the name itself should be international, like sound something that is big. आणि म्हणजे आम्ही ह्या बिझनेसमध्ये उतरलो, हा स्टार्टअप जरी असला तरी पहिल्यापासून माहिती होतं की we are the big fish in the sea.
This पण मला उज्ज्वल मॅमकडे यायचं. तुम्ही उद्योजिका आहात, बट why Dadar?
आता समजा मी अ, एक थर्ड पर्सन म्हणून, मी रिपोर्टर म्हणून तुम्हाला प्रश्न विचारते की दादरमध्ये ऑलरेडी फिश रिलेटेड बरेच रेस्टॉरंट आहे जे चांगले चालतात त्यांच्या त्यांच्या पद्धतीने. अशा मार्केटमध्ये ज्या स्वतःचं एक न्यू बेबी घेऊन येणं आणि तेही इतकं मोठं, इतकं लॅविश, थोडी रिस्क वाटली?
नाही, अजिबात नाही वाटली.
ती आमची अक्षय कुमार आहे ग, धाड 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 शंभर गाड्या उडवत, रोहित शेट्टी वगैरे आग लावून संपला विषय.
नाही, हे खरंच उत्तर आहे, नाही वाटली. समहाव माझा तसा स्वभाव नाहीये. होऊन होऊन होईल काय, चांगलंच होईल असाच विचार केलेला मी. त्यामुळे मला मला असं सेकंड थॉट नसतो आता काय होईल वगैरे, असं येतच नाही माझ्या मनात. खरंच हेच उत्तर खरं आहे.
किती छान. म्हणजे मला थोडी अपेक्षा होती की हो रिस्क आहे अशी ही मला अपेक्षा होती, पण काय सांगशील?
नाही, पण तू श्रेयाला पण विचारू शकते की कधीही आम्ही अशा ह्या विषयावर बोललेलो नाही आहोत की काय होईल काहीतरी.
नाही, म्हणजे हा असा भीतीचा, असा घाबरण्याचा किंवा सी स्ट्रेस होतो because रोज नवीन चॅलेंजेस आहेत आणि any business comes with its own this thing, right?
हम्म. आणि
पण तिच्या बोलण्यातच कधी ते येत नाही.
हम्म. आणि दुसरी गोष्ट अशी आहे ना, जेव्हा आपल्याला आपल्या कामाचा दर्जा माहीत असतो आणि त्याची यू एस पी काय आहे हे माहीत असतं, मग स्काय is the limit असा विचार करायचाच नसतो काय होईल वगैरे.
खूप मस्त. पण मी असं बऱ्याचदा ऐकलंय श्रेया, तुला घर स्वच्छ ठेवायची फार आवड आहे, तुला व्हाईट कलर फार आवडतो. जेव्हा हे डिझाईन करायला घेतलं तेव्हा किती तुमचे सगळे पार्टनर्स आहे, तुम्ही एकत्र बसून, कारण का मी जेव्हाही मी जेव्हापासून आले ह्या फ्रेम्स खूप लक्ष वेधून घेत आहेत, हे मागचं फार छान आहे, हे वरचं जे केलंय ते फार सुंदर आहे, हे छोटे छोटे डिटेलिंग्स आहे, कोणी केलंय, कोणाचं डोकं आहे?
सो the thing is की बऱ्याचदा असं होतं की दोन तीन पार्टनर्स इन्व्हॉल्ड असले की सगळे एस्थेटिकली खूप वेगळ्या लेवलवरती असतात. मग तुला लाल रंग आवडतो खूप, मला पांढरा आवडतो, हिला अजून गुलाबी आवडतो. पण अशा पद्धतीचं व्हेंचर करताना असे असे जर डिफरन्सेस असतील तर ते खूप वेगळ्या लेवलचं चॅलेंजिंग असू शकतं की आपण आता नेमकं काय करायचं. पण एस्थेटिकली मला वाटतं की ती एक लाईन आमच्या सगळ्यांमध्ये, आणि मला असं वाटतं की साधारण सिमिलर टाईपची वाईबची आणि त्या थॉट प्रोसेसचीच लोक एकत्र येतात. आमची मैत्री होण्यामागे पण बरंच कारण ते असतं की आपल्या आवडीनिवडी सेम आहेत. सो it's more like आपण काय म्हणतो, बिझनेस हे नवरा बायकोंसारखेच पार्टनर्स म्हणजे नवरा बायकोच असतात बिझनेस पार्टनर्स. तर तुम्ही अलाईन कसे होता, मित्रांबरोबर आपण कसे अलाईन होतो की तुझ्या माझ्या आवडीनिवडी सेम आहेत, तुला तेच आवडतं खायला प्यायला जे मला आवडतं, तुला गोव्याला जायला आवडतं, अरे मला पण गोव्याला, म्हणून म्हणून we are together we chill. So हे सगळं डिझाईन करताना पांढरा रंग, सो if Yatin sed की मला सगळं पांढरं हवंय, तर आमच्या दोघींचं वेगळं मत नव्हतंच, कारण का आम्हालाही तेच हवं होतं.
Okay.
So and like I said की इनिशियल थॉटमध्येच ते होतं की दादरमध्ये जसं तू म्हणालीस तसं अशा पद्धतीचं क्युझिन मिळणारे अनेक रेस्टॉरंट्स आहेत, ते गेली वर्ष अनेक वर्ष खूप चांगला बिझनेस करतायत. मग आपण काय वेगळं करतोय? तर इथपासनं सुरुवात होती की अशा पद्धतीचं फील देणारं, इन्क्लुझिव्ह फील देणारं रेस्टॉरंट नव्हतं. सो ट्रेडिशनल जेवण विथ अ डिफरंट ट्विस्ट, जे तुम्हाला अ, उज्ज्वल नंतर एलॅबरेटली मेन्यूबद्दल बोलेल की which will take you back to your roots आणि plus give you an experience की म्हणजे खूप लोकांनी आम्हाला आता असा रिव्ह्यू दिला की अरे, इथे बसून असं वाटतं की गोव्यामधल्या ज्या सगळ्या क्वेंट गल्ल्या आहेत तिथे आपण कसं जाऊन we sit by the afternoon, in the evening, तसा एक फील इथे येतो. सो त्या बाबतीत आमचे मतभेद कधीच झाले नाहीत आणि अ, हे सगळं जे आम्ही केलंय ह्या सगळ्यामध्येच आम्ही अलाइंड होतो. एक जण म्हणाला की इथे हे करूया, ओके डन. दुसरं म्हणाला तिथे ते करूया, ओके डन. असंच झालेलं आहे. सो म्हणजे टाईल्स पासनं ते दरवाजाच्या हँडल्स पासनं ते वॉशरूमच्या नॉब्स पर्यंत आम्ही सगळं तिघांनी स्वतः जाऊन घेतलेलं आहे.
किती मस्त. पण जेव्हा the big fish असं नाव ऐकतो तेव्हा म्हणजे बहुतेकांच्या मनात असं येईल की नॉनव्हेज आहे का फक्त, तर नाही, हे शाकाहारी सुद्धा आहे आणि शाकाहारी लोकांसाठी काहीतरी वेगळं सुद्धा प्लॅन आहे. तर ते काय आहे ते मला ते जाणून घ्यायचंय.
अ, हे कोस्टल क्युझिन आहे, तर कोस्टल क्युझिनमध्ये शाकाहारीसुद्धा खूप रिच क्युझिन आहे अ, आणि त्याच्यामध्ये ट्रॅडिशनल जे आहे ते आम्ही उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे माझ्या घरात बनतं, जे कोस्टल एरियामध्ये घराघरात बनतं आणि ते अ, खूप ॲडमायर केलं जातं अख्ख्या जगामध्ये, अशा सगळ्या डिशेस आम्ही इथे ठेव, सगळ्या म्हणजे सगळ्या घेऊ शकत नाही, पण आम्ही ते फेस्टिव्ह सीझनप्रमाणे सेलिब्रेट करणार आहोत असं आम्ही ठरवलं आहे. तर असं सगळ्या म्हणजे अ, खतखत आहे, मुगागाठी आहे, म्हणजे अशी नावं माहिती असतील कोस्टल लोकांना. अ, त्याच्या व्यतिरिक्त का ओल्या काजूची उसळ आहे, अ, खूप काही आहे जे तुम्ही इथे येऊन पाहाल तर तुम्हाला ती गंमत कळेल. हम्म, अशा प्रकारचा वेगळा वेगळा क्युझिन व्हेजमध्ये आम्ही देतोय.
पण फ्रेंडशिप जरी एक असली तरी तुम्ही दोघं फार अपोजिट आहात. अ- म्हणजे अजिबात जेवण बनवता न येणं आणि <laughs> जेवण उत्तम बनवता येणं, म्हणजे जेवणातलं कळतं म्हणून हे रेस्टॉरंट उभं केलंय. तर ही जेव्हा जेवणातल्या गप्पा होतात तेव्हा त्या कोणत्या लेवलच्या असतात?
अगं तसं नाहीये, मी तुला सांगते आई, ते फार बरं असतं. म्हणजे मी काही करून घातलं ना की ती बरंच आहे म्हणते, तिला कळतं जेवणातलं भरपूर. पण <laughs>
एक्झॅक्टली, म्हणून मी बरं आहे म्हणते. आ- बरं नाही म्हणत मी, असं म्हणते की हे उत्कृष्ट आहे, कारण का मला जेवणातलं कळतं पण जेवण स्वयंपाकातलं कळत नाही.
Okay.
Right, they two different things.
म्हणजे तिला टेस्ट कळतात, तिचा पॅलेट क्लिअर आहे, तिला माहिती आहे.
स्वयंपाक हा वेगळा, स्वयंपाक हे करणं आहे आणि जेवण हे जेवण आहे. सो मला जेवणातलं कळतं, स्वयंपाकातलं कळत नाही. आणि तेही जर गरज पडली तर मी उत्तम स्वयंपाक करू शकते. It's just that it's my choice. किचनमध्ये मी फार रमत नाही, घरातल्या रेस्टॉरंटच्या रमते. <laughs>
पण असा जर मेनू बनवायचा असेल तर श- तर श्रेया स्पेशल काय असेल त्या मेन्यूवर?
I am a hardcore non vegetarian. मला नॉनव्हेज जेवण प्रचंड आवडतं. I am a hardcore non vegetarian. त्याच्यामुळे हा घाट त्याच्यामुळेच घातला. मी तेच म्हटलं ना की हिच्या घरी खाऊन खाऊन सुद्धा And then also she is she is a good cook herself. Like ती इतकी अमेझिंग आहे की खूप साध्या साध्या, म्हणजे व्हेजिटेरियन सुद्धा, की साधी साध्या कुठल्या तरी उसळी किंवा भाज्या ती इतकं काहीतरी तिचं स्वतःचा शेवटचं काहीतरी स्प्रिंकल करते आणि it just taste so different. ही कसली भाजी आहे? ती बोलली, अरे, ही बटाट्याची भाजी. अरे, बटाट्याची भाजी अशी कशी लागते? लाईक तिची मासे तळण्याची पण एक स्वतःची नॅक आहे.
ओके.
लाईक जनरली मासे आपण म्हणजे अ, रव्यामध्ये तळतो किंवा मसाला लावून तळतो, लाईक जस्ट that. पण तिची एक ट्रिक आहे की त्याला ती आणखीन कसलं तरी एक कणिक लावते आणि मग ते करते, मग ते खूप क्रिस्पी लागतं. सो the thing is की तिला स्वतःला ते करण्यात आणि खाऊ घालण्यात तिला इतका आनंद मिळतो की ते सगळं तिच्या करण्यामध्ये उतरतं. आता सुद्धा आमची जी किचनची टीम आहे त्यांचं सगळं ग्रूमिंग उज्ज्वलनी केलंय. ती सकाळी जेव्हा नऊ वाजता येते तेव्हा ती आधी किचनमध्ये जाते, ती त्यांच्याबरोबर दोन तास घालवते, सगळं बनवण्यामध्ये तिचं सुपरविजन असतं. मग ती ही चव ती चव, ते नका टाकू, कढीपत्ता नका टाकू, कोथिंबीर टाका, मग गरम मसाला एवढा, अमकं तमकं. So at the end of this Ankita, जर काहीच नाही झालं तर ऍटलिस्ट मला स्वयंपाक बनवता येईल एवढं कन्फर्म आहे हे बघून.
पण उज्ज्वल मॅम, हे फुल टाइम एंटरटेनमेंट आहे ना, म्हणजे थोडं तुम्ही थकलात तर बापरा आपल्याकडे श्रेया आहे.
हो, नाही तुला
हा प्रश्न तुला का विचारते एनिवे विदाउट एनी? हा प्रश्न ती सगळ्या इंटरव्ह्यूज मध्ये सांगते की या टॉक टाइम म्हणतात ते मला, फुल टॉक टाइम आहे म्हणून.
नाही, म्हणून आम्ही ना तिला बाहेर ठेवतोय सध्या.
कारण का आज मी किचन मध्ये होते आणि मी कम ऑन बॉईज या लेवलला, तर आमच्या सगळे okay okay come on boys वगैरे. म्हणजे हे सगळं काय चाललंय इकडे? कारण का तिची शिस्त खूप वेगळी आहे. सो when she comes की मॅडम आल्या, मॅडम आल्या, एक वेगळा दरारा आणि me being me. So anyway, I think it's a great mix.
अगदीच. पण तुम्ही तिन्ही पार्टनर काहीतरी वेगळं करताय आणि प्लस तुम्ही हे करताय, हे ॲड ऑन आहे. सो ते सांभाळून, तो सगळा बिझनेस सांभाळून, ऍक्टिंग सांभाळून, त्यांचा एक बिझनेस सांभाळून, इतक्या मोठ्या व्हेंचरमध्ये इन्व्हेस्ट करणं, आत्ता तुम्ही टाइम मॅनेजमेंट कसं करणार आहात?
Oh my God, I don't know.
ते आमचं सिक्रेट आहे ग.
<laughs> Yeah, I know that.
We don't want to disclose it.
Yeah.
Secret मसाला.
नाही, सिक्रेट मसाला. जसा आमचा सिक्रेट मसाला किचनमध्ये आहे ना, तसा आमचा पार्टनरशिपचा पण आहे. खरंच.
Yeah, true actually.
हम्म.
आणि लाईक I said की आम्ही इतके अलाइंड आहोत की त्याच्याबद्दलचं खरं तर डिस्कशन आम्ही कधी केलेलं नाहीये. So we'll see.
नाही, अगदीच. पण मला गप्पा मारताना इतकं भारी वाटतं तुमच्या दोघांसोबत. आता मी इमॅजिन करू शकते की त्या टेबलवर जेव्हा तुम्ही तिघं बसले असाल, तो टेबल केवढा हॅपनिंग असेल, कारण इतक्या वेगळ्या लेवलची माणसं जेव्हा एकत्र येतात आणि एकाच लेवलच्या गप्पा मारतात तेव्हा ते फार वेगळ्या गप्पा असू शकतात. आणि खरंच मला फार कौतुक वाटते खरं तर तुमच्या दोघींचे, कारण का बिंग अ वुमन एवढं मोठं व्हेंचर जेव्हा आपण घेऊन येतो, स्वप्नवत असतं की मला हॉटेल ओपन करायचं. आपण आमच्यापैकी कितीतरी जण मला ना हॉटेल काढायचं, आपण ना मिसळपावचं करूया किंवा वडापावचं करूया, ही छोटी छोटी स्वप्न जेव्हा इतक्या मोठ्या the fish कंपनीमध्ये येतात तर ती अशी येतात. आणि तुम्हाला जर दादरमध्ये फिश ट्राय करायचे असेल आणि शाकाहारी जे असतील त्यांना शाकाहारी जेवण ट्राय करायचं असेल तर प्लीज यांना कॉन्टॅक्ट करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देईलच. तोपर्यंत thank you so much.
Thank you so much.
Thank you, thank you, thank you,
We are आम्ही शिवसेना भवनच्या गल्लीत आहोत. शिवसेना भवन मार्ग, अमेय हॉटेलच्या शेजारी, दादरमध्ये कोहिनूर स्क्वेअरच्या opposite, the Big Fish and Company. Please, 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 please इथे या आणि आम्ही केलेल्या ह्या सगळ्या, आम्ही हा घाट घातलाय त्याचा आनंद घ्या.
खूप मस्त. Thank you so much and all the
Thank you so much.
thank you,
Thank you Ankita, thank you so much.
very best. Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.